बघा, एका मित्राच्या वाढदिवसासाठी जमलेल्या मुलांनी जेवणाच्या ऑर्डरमध्ये दोघात मिळून एक पनीर भाजी, तिघात मिळून एक काजूची भाजी आणि चौघात मिळून एक जिरा राईस व 5 जणात मिळून एक स्वीटचे प्लेट याप्रमाणे एकूण 77 प्लेट्स मागवले. तर एकूण किती मित्र वाढदिवसासाठी उपस्थित असावेत असा प्रश्न आहे सर. प्रश्न फार मोठा म्हणून अवघड मानू नका, लक्षात घ्या. मुख्य प्रश्न एकूण किती मित्र वाढदिवसासाठी उपस्थित असावेत असा प्रश्न आहे. आपण यक्स मित्र आणि उपस्थित असावेत असं गृहीत धरू. फक्त विनंती एक, लेकरांनो काळजीपूर्वक ऐका, बारकाईनं लक्ष द्या. इथं भाज्यांची नावं लिहितो लेकरांनो. पनीर, एक भाजी आहे पनीर, दुसरी आहे काजूची आणि त्याच्यानंतर आहे जिरा राईस, ओके, आणि त्याच्यानंतर आहे एक स्वीट. लक्षात घ्या आता गणित काय म्हणते, याची मांडणी कशी करायची बघा. जेवणाच्या ऑर्डरमध्ये दोघात मिळून एक पनीर भाजी बोलवण्यात आली. मग पनीरच्या समोर 2, बघा तिघात मिळून एक काजूची भाजी बोलवण्यात आली, इथं काजूच्या समोर 3. आता चौघात मिळून एक जिरा राईस बोलवला, जिरा राईसच्या समोर 4 लिहा आणि गणित म्हणते 5 जणात मिळून एक स्वीट, हे स्वीट 5 जणात मिळून बोलवण्यात आले. अशा एकूण 77 प्लेट्स मागवल्या. ओके, आता याला अपूर्णांक स्वरूपात मांडायचं कसं? इथं वाढदिवसासाठी उपस्थित असलेले मित्र आपण यक्स समजले. लक्ष द्या, गणितामध्ये लक्ष दिल्याशिवाय लक्षात काही येत नाही. ओके, आता लक्ष द्या, इथं मी मांडतो कसं. यक्स छेदस्थानी 2 अधिक यक्स छेदस्थानी 3 अधिक यक्स छेदस्थानी 4 अधिक यक्स छेदस्थानी 5 आणि बराबर ह्या प्लेट 77. या असं कसं मांडलं हो सर? मित्रांनो, वाढदिवसासाठी उपस्थित असलेले मित्र आम्ही यक्स समजले. ही पनीरची भाजी आहे दोघां मिळून, अर्थात दोन मित्रां मिळून बनवलेली. मित्र आम्ही यक्स समजले म्हणून यक्स अंशस्थानी छेदस्थानी दोघां मिळून बनवलेली पनीरची भाजी. मित्र यक्स तिघां मिळून बनवलेली काजूची भाजी. मित्र यक्स आपण गृहीत धरले ना, म्हणून हे 4 चौघां मिळून बनवलेला हा जिरा राईस. इथं 5 का, तर 5 जणांना मिळून बनवलेलं स्वीट. हे अशा पद्धतीची मांडणी. आता हे अपूर्णांक झाले 4, अपूर्णांकाची 2 गटात अशी विभागणी करून अपूर्णांकाची बेरीज करू. छेद विषम आहे. प्रथम ह्या 2 अपूर्णांकाची बेरीज करत असताना छेदाने अंशाला गुणा 3x अधिक हे 2x छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार, हे तुम्हाला माहीत आहे. आता इथं अधिक चिन्ह या छेदाने या अंशाला गुणा 5x अधिक या छेदाने या अंशाला गुणा 4x आणि छेदस्थानी हा गुणाकार 5 चौक 20. तर ह्या अंशातील बेरीज करा सर, 5x छेदस्थानी 6 अधिक ही बेरीज 9x छेदस्थानी 20. ओके, आता इथं दोन अपूर्णांक विषम छेद असलेले अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून या छेदाने या अंशाला गुणा 20 पंच 100 x sir. Okay, इथं अधिक चिन्ह 9 सक 54 x sir. Okay, समोर हे 77 मांडायचे राहिले, मांडा 77 समोर. आता छेदस्थानी हा छेदाछेदाचा गुणाकार लेकरांनो 20 सक 20 समोर हे 77. ओके, आता हे अंशातील बेरीज करा 154 एक्स लेकरांनो छेदस्थानी 120 समोर हे 77. हे 77 काय आहेत? एकूण मागवलेल्या प्लेट्स आहेत. ओके, मी इथं मांडायचं विसरलो होतो. अनवधान हा प्रकृतीचा गुणधर्म आहे. 154 एक्स छेदस्थानी 120 बराबर 77 आलं, इथपर्यंत लक्षात घ्या. आता पुढं बघू. 154 एक्स छेदस्थानी 120 समोर ह्या प्लेट 154 एक्सला मित्रांनो एकटं करा, 77कडे जाताना हे 120 आता गुणीला स्वरूपात मांडावे लागतात. हे तुमच्या पक्क लक्षात आलं का? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जात असताना भागीला असेल गुणीला, तुमच्या लक्षात आलं. आता एक्सला एकटं करू, 77 गुणीला 120 कडे जाताना हे 154 आता भागीला का मांडायचे? संख्या एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला, भागीला असेल तर गुणीला, अधिक असेल तर वजा, वजा असेल तर अधिक स्वरूपात मांडावी लागते. गणितीय हे गुणधर्म पाठ करा लेकरांनो. हा भाग जातो 2 न आणि हा भाग जातो 60 न, म्हणजे एक्स बरोबर काय हो 60. हे आपल्या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर आहे. एकूण किती मित्र वाढदिवसासाठी उपस्थित असतील किंवा असावेत? 60. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.